विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुतीतील नेत्यांनी अनेक आश्वासनं दिली होती. त्यातली महत्वाची दोन आश्वासनं म्हणजे लाडक्या बहिणीचे जे काही पैसे 1,500 रुपये पर महिना मिळत होते लाडक्या बहिणीला, ते 2100 रुपये करणार आणि दुसरं आश्वासन म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार. परंतु आता निवडणूक होऊन ते महायुतीचं सरकार सत्तेमध्ये येऊन 6 महिने उलटून गेली तरी सुद्धा या दोन्ही आश्वासनाची पूर्तता सरकारने केलेली नाही. त्यात आता सगळ्यात मोठा प्रश्न समोर येतोय की शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकार करणार होतं, ते करणार असं आश्वासन त्यांनी निवडणुकीच्या पूर्वी दिलं होतं, परंतु आता 6 महिने उलटून गेले तरी शेतकऱ्यांची कर्जमाफीचा निर्णय सरकार का घेत नाही असे अनेक सवाल आता सरकारला विचारले जात आहेत. तुम्ही दिलेली आश्वासनं ही हवेतच विरली आहेत का? किती आश्वासनं खोटी होती? असे प्रश्न आता महायुती सरकारला जनता विचारताना दिसतीये. आणि यातच काही दिवसापूर्वी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफीवरती एक मोठं विधान केलं होतं. त्यांनी शेतकऱ्यांना कर्जफेडी परत करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की सर्व सोंग करता येतात परंतु पैशाचं सोंग करता येत नाही, असं म्हणून त्यांनी शेतकऱ्यांना कर्जासाठी घेतलेले पैसे त्यांनी परत फेडण्यासाठी सांगितलं होतं. त्यामुळं निवडणुकांच्या आधी सरकारने जे कर्जफेडीचं शेतकऱ्यांचं आश्वासन त्यांनी दिलं होतं ते ते विसरून गेले आहेत की काय, असा प्रश्न आता जनता अजित पवारांना आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला विचारताना दिसते. आणि अशातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुण्यामध्ये आले असता माध्यमांनी त्यांना कर्जमाफी कधी करणार असे प्रश्न उपस्थित केले. यावर उत्तर देताना देवेंद्र फडणवीसांनी सरकारची बाजू मांडलेली आहे आणि त्यात त्यांनी सांगितलेलं आहे की सरकार त्यांचा एकही आश्वासन त्यांनी विसरलेलं नाही आणि सरकार महायुतीने दिलेला एकही शब्द फिरवणार नसल्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे आणि येत्या काही काळामध्ये, येत्या काही दिवसामध्ये योग्य वेळ बघून सरकार कर्जमाफीचा निर्णय घेईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना परत एकदा दिलेला आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात अद्याप कोणताही निर्णय घेतला नाही, मग सरकारने कर्जमाफीचा शब्द फिरवलाय का, असा प्रश्न माध्यमांच्या प्रतिनिधींनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारला. यावर बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी याआधी देखील याबाबत अतिशय सविस्तर सांगितलं आहे. कर्जमाफी कधी करायची याबद्दल काही नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धत आहे. तसेच महायुतीच्या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही, योग्य वेळी राज्य सरकार कर्जमाफीचा निर्णय घेईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमाशी बोलताना स्पष्ट केलेलं आहे. तर एकीकडे अजित पवार काही महिन्यापूर्वी पुणे येथील दौंड या ठिकाणी जाहीर सभेमध्ये बोलत असताना त्यांनी सांगितलं की माझ्या भाषणात तुम्ही कर्जमाफी हा शब्द कधी ऐकलाय का? त्यामुळं आता खरं तर शेतकरी अचंबित पडलेले आहेत. एकीकडे तुम्ही कर्जमाफी करणार नाही किंवा हो याबद्दल तुम्ही सविस्तर काही सांगत नाही. एकीकडे अजित पवार सांगतायत की माझ्या भाषणात तुम्ही कर्जमाफी कधी ऐकली आहे का? एकीकडे तुम्ही असंही म्हणताय की सगळे सोंग करता येतात परंतु पैशाचं सोंग करता येत नाही. आणि एकीकडे देवेंद्र फडणवीस म्हणतायत की एकही आश्वासन आम्ही विसरणार नाही, तुमची सर्व आश्वासन आम्ही पूर्ण करू आणि योग्य वेळेमध्ये आम्ही कर्जमाफी करू. तर अशा या दोन्ही गोष्टीमुळे जनता खरं तर आता संभ्रमामध्ये अडकलेली आहे की कर्जमाफी होणार की नाही होणार. यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.